नमस्कार विध्यार्थी मित्रांनो, C E T by Global Online सर्वांचं स्वागत आहे. M B A cap round two C E टीसाठी जे रिझल्ट लागला होता त्यानंतर आता सर्वांच्या मनामध्ये उत्सुकता आहे की आता ॲडमिशन घ्यायचं आहे फटाफट. बट सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ॲडमिशन करताना डॉक्युमेंट्स कुठले कुठले आपल्याला घेऊन जायचे आहेत. एखादा जरी डॉक्युमेंट्स आपला राहिला तर आपल्याला परत घरी पाठवलं जाऊ शकतं आणि आपल्याला घरी जाऊन मग डॉक्युमेंट्स घेऊन मग परत जावं लागतं, आपला वेळ खूप त्याच्यामध्ये जाऊ शकतो, है ना. किंवा एखादं सर्टिफिकेट किंवा एखादं डॉक्युमेंट आपल्याकडे नसेल तर आपल्या ॲडमिशनसाठी अडथळा मोठा येऊ शकतो. सो या डॉक्युमेंट्सची लिस्ट मी तुम्हाला आजच्या सेशनमध्ये देणार आहे. हे डॉक्युमेंट्स सर्व तुम्ही घेऊन जायचं आहे ॲडमिशनसाठी, ठीक आहे. तर जे काही डॉक्युमेंट्स मी तुम्हाला सांगणार आहे, सगळ्यात महत्त्वाचं तर एक लक्षात ठेवा की ते सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला ओरिजिनल लागतील, ठीक आहे. ओरिजिनल डॉक्युमेंट्सच तिथे तुम्हाला सबमिट करावे लागतील. ते ओरिजिनल डॉक्युमेंट्स ते कॉलेजमध्ये ठेवून घेतील, ठीक आहे. त्यानंतर तुमचं ॲडमिशन सुरू होईल. बघा, सगळ्यात महत्त्वाचं एक म्हणजे मार्कशीट्स. मग मार्कशीट्स कुठले कुठले लागतील आपल्याला, तर दहावी पास झालेलं मार्कशीट तुमची लागेल, ठीक आहे. बारावी पास झालेलं तुमचं मार्कशीट लागेल. ग्रॅज्युएशन मार्कशीट्स लागतील, तुमचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालेलं आहे, ठीक आहे. ग्रॅज्युएशन मार्कशीट्स लागतील. आता हे ग्रॅज्युएशन मार्कशीटमध्ये पण first year, second year, third year, fourth इयरचं केलेलं असेल तर फोर्थ इयरचं सुद्धा मार्कशीट लागणार आहे. मार्कशीटसोबतच तुम्हाला पासिंग सर्टिफिकेटसुद्धा घेऊन जायचं आहे, ठीक आहे. बघा, लिहून घ्या हे सर्व डॉक्युमेंट्स तुमच्या वहीमध्ये, नोटमध्ये, तुम्हाला खूप कामाला येईल. त्यानंतर तुमचं डिग्री सर्टिफिकेटसुद्धा घेऊन जायचं आहे. सो हे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला लागतील ॲज अ मार्कशीट म्हणून. त्यानंतर काही सर्टिफिकेट्स तुम्हाला लागतील, राईट. सर्टिफिकेट्समध्ये जसं की तुमची नॅशनॅलिटी काय आहे ते तुम्हाला दाखवावे लागेल, म्हणजे तुम्ही इंडियन आहात, इंडियामध्ये तुमचं एज्युकेशन झालेलं आहे, जन्म झालेला आहे, त्यासाठी तुम्हाला नॅशनॅलिटी सर्टिफिकेट किंवा डोमिसाईल किंवा ठीक आहे डोमिसाईलसुद्धा तिथे तुम्हाला लागणार आहे प्रूफ म्हणून. कास्ट सर्टिफिकेट लागेल, स्पेशली फॉर those students ज्यांची कॅटेगरीमधून ॲडमिशन होणार आहे, S C, S T, N T, है ना, या कॅटेगरीजमध्ये तुम्ही असाल तर कास्ट सर्टिफिकेट हे कंपल्सरी आहे, ठीक आहे. कास्ट सर्टिफिकेट काही झालं तरी विसरू नका आणि कास्ट व्हॅलिडिटी त्यासोबत असणारच, ठीक आहे. कास्ट व्हॅलिडिटीसुद्धा त्यासोबत घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे नॉन क्रिमीलेअर सर्टिफिकेट, आता नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट तर तुम्ही घेऊन जाल, बट ते सुद्धा थर्टी फर्स्ट मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत व्हॅलिडिटी असलेलंच पाहिजे. ठीक आहे, म्हणजे लेटेस्ट नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट तुम्हाला तिथं लागणार आहे. इन्कम सर्टिफिकेट लेटेस्ट काढून न्यायचं आहे. ठीक आहे, ते सुद्धा thirty first March two thousand twenty six इतकी त्याची व्हॅलिडिटी असली पाहिजे. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे तुमचं बर्थ सर्टिफिकेट. ज्या विद्यार्थ्यांनी Tfws मधून, ठीक आहे, ट्युशन फीस वेवर सिस्टीममधून जर फॉर्म भरलेला असेल तर त्यांच्यासाठी तर कास्ट सर्टिफिकेट हे अत्यंत महत्त्वाचं आहे. <clears throat> त्यांना ते घेऊनच जायचं आहे, स्कॉलरशिप तुम्हाला हवी असेल तर. ठीक आहे, त्यानंतर काही इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स तुम्हाला लागतील. ठीक आहे, मी इथे लिहितो इम्पॉर्टंट अदर डॉक्युमेंट्स, राईट. जसं की C E T score card. C E T score card अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्ही C E T pass झालेला, तुमचा कट ऑफ किती आहे, तुमचा स्कोअर किती आहे त्यामध्ये दर्शवलेलं असतं, त्यामुळे C E T score card तिथे घेऊन जायचं आहे. आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे फ्रीज, त्याला फ्रीज कन्फर्मेशन लेटर आपण म्हणतो. फ्रीज कन्फर्मेशन लेटर बघा, जेव्हा तुम्ही सीट ॲक्सेप्टन्स करता तेव्हा तुम्ही काय करता, फ्रीज करता. फ्रीज केलेल्या सीटमध्ये किंवा फ्रीज केलेल्या कॉलेजसाठी तुम्हाला काय करावं लागतं, त्या कॉलेजमध्ये जाऊन ॲडमिशन घ्यावं लागतं. मग जेव्हा तुम्ही ॲडमिशनला जाता तेव्हा काय करायचं आहे, सीट ॲक्सेप्टन्स करताना, सीट ॲक्सेप्टन्स झाल्यानंतर, फीस भरल्यानंतर तुम्हाला एक पी डी एफ त्या ठिकाणी मिळतो. ठीक आहे, एक काय म्हणतात त्याला, एक रिसीट त्या ठिकाणी तुम्हाला मिळते पी डी एफ फॉर्ममध्ये. ठीक आहे, ते तुमचं फ्रीज कन्फर्मेशन लेटर असतं, ते तुम्हाला घेऊन जायचं आहे ॲडमिशनच्या वेळेस, महत्त्वाचं आहे. एल सी घेऊन जायचं आहे, लिव्हिंग सर्टिफिकेट महत्त्वाचं आहे, आणि त्यासोबतच जर गरजेचं असेल, तुम्ही गॅप घेतलेला असेल तर गॅप सर्टिफिकेटसुद्धा लागेल. तर या सर्व डॉक्युमेंट्सच्या लिस्ट जे आहेत तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये लिहून ठेवा, तुम्ही नोटमध्ये लिहून ठेवा, मोबाईलमध्ये लिहून ठेवा किंवा स्क्रीनशॉट्स काढून तुमच्याजवळ ठेवा, बट ठेवा, कारण अत्यंत महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत. यामधलं एकही जर तुमचं नसेल तर तुम्हाला ते काढावं लागेल. ठीक आहे, आणि ते न काढता तुम्ही जर ॲडमिशनसाठी गेलात तर तुम्हाला वेळ तुमचा खर्च करावा लागेल किंवा आणखीन काही अडचणी येऊ शकतात, है ना. त्यामुळे या सर्व डॉक्युमेंटची लिस्ट तुमच्यासमोर आहे, सर्व डॉक्युमेंट्स तयार ठेवा आणि ॲडमिशनला जा, मग तुम्हाला कुठलीही गोष्ट अडवू शकत नाही. ठीक आहे, चलो, thank you so much, best of luck. काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता.